हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आपण आज बनवणार आहोत तिळाची वडी. त्यासाठी साहित्य: तीळ, गूळ, खवा, बदाम, काजू आणि विलायची पावडर. चला आपण सुरुवात करू. कढई गरम झाली, आपण अगोदर तीळ भाजून घेऊ. चला आपले आता तीळ चांगले भाजले खमंग, तर आपण काढून घेऊ. हे आपल्याला थोडं गरम करायचे, काजू बदाम गरम करून घेऊ आपण. आपल्याला हे मिक्सरला भरड करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे बारीक नाही करायचं. हे गरम झाले आपले काजू बदाम, आपण आता काढून घ्यायचे. आपण याच्यात थोडं तूप टाकून घेऊ, 1 चमचा, आणि खवा परतून घेऊ. खवा परतोपर्यंत आपले तीळ थंड होते, मग आपल्याला मिक्सरला काढायचे. हे आपण थोडं परतून घेऊ. तर आपला एक खवा गरम झाला, आता आपण गूळ टाकून घेऊ याच्यातच. गूळ याच्यातच वितळते मग.
अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
जाडसर मिक्सरला काढून घेऊ अगोदर काजू बदाम. हे जाडसर आपलं भरडून झाले, ते आता आपण काढून घेऊ आणि याच्यात तीळ बारीक करून घेऊ आपण. त्याच्याने आपण सगळे काय काढणार नाही, तर थोडीशी ठेवणार आहोत असे. आख्खे टाकायचे आपल्याला, एवढे आख्खे ठेवू आपण, एवढे बारीक करून घेऊ. ते आपले तीळ झाले बारीक करून, ते आपण आता गुळात टाकून घेऊ. आता हे सर तीळ आणि ते याच्यात टाकून घेऊ आपण. आता आता परतून घेऊ चांगलं. आपण ताटाला तूप लावून घेऊ आता, म्हणजे आपली पटकन पडते. आता हे आपण कढईला सुटायला लागले. आता हे आपण आता फक्त 1 मिनिट परतणार आहोत, काढून घेऊ आपण. आता याच्यातच आता आपण विलायची पावडर टाकून घेऊ. कढईचं आता आपण काढून घेऊ.
आता हे आपण चमच्याला तूप लावून घेतले, त्याने आपण असे पसरून घेऊ. आता ही अशी वडी थंडीच्या दिवसात एकदम चांगली, तिळाची, शरीराला ऊब देणारी, गरमी मस्त अगदी अशी भरपूर करून ठेवले ते एक महिना 2 महिने ह्या वडीला काही होत नाही. याच्यावर आपण आता थोडंसं टाकून घेऊ काजू बदामचे. लहान मुलाला अशी तीळ खा म्हणलं तर खात नाहीत. अशी तिळाची अशी गरम थंडीची चांगली गूळ गूळ जातो पोटात, गरमी तीळ जाते. आता आपल्याला जास्त म्हणजे पातळ नाही करायची, अशी जाडच ठेवायची. आता याला आपण थंड होऊ देऊ. थोडी झाली तर मग आपण याच्या वड्या पाडून घेऊ. आपले आता हे थंड झाले, पण याच्या आता वड्या पाडून घेऊ. एकदम थंड होऊन दिल्यावर मग वड्या पाडणार नाही, त्याच्याने थोडं गरम असतानाच वड्या पाडून घेऊ. चला आपल्या आता वड्या पाडून झाल्या, आपण सर्व करू आता. चला तर मग किचन आईच्या मधल्या तिळाची वडी तयार झाली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर असे करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चल तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.